हाय, मी अक्षता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ही रेसिपी बघणार आहोत गव्हाच्या पिठाचे बिस्किटं. तर असे मस्त असे झालते आपले गव्हाच्या पिठाचे बिस्किटं. तर पुढे आता रेसिपी बघूया. इथे आपण आता एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण हे गव्हाच्या पिठाचे बिस्किट करणार आहे. तर इथे मी ह्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं आहे एक वाटी. तर आपण आता एक वाटी रवा घेऊ. ह्याच वाटीने पुन्हा आहे ना मेजर करायचं. तर एक वाटी मी आता रवा घेते. इथं आपण त्याच वाटीने रवा घेतला आहे एक वाटी, तो पण टाकून घेऊ त्याच्यामध्ये. आता इथं मी साखरही घेतली आहे. तर आता याची मी काही पिठी साखर टाकते याच्यामध्ये आणि काही सगट साखर टाकून देते. पिठी साखर पण काढून घेतली आहे, तर ती आता आपण त्याच्यामध्ये टाकूया. काही अखंड इथं मी पिठी साखर पण टाकून घेतली आहे आणि काही तशीच सकट पण टाकीतलेली आहे. तर इथे आता मी ना तूप पण आहे ना गरम करून घेतलं. आता हे तूप पण आपण त्याच्यात टाकून देऊया. पहिले आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया, एकमेकांमध्ये एकजीव करून घेऊ आणि मग त्यामध्ये तूप टाकूया. आता मी याच्यात तूप टाकून घेते. झाले आपले एकदम व्यवस्थित मिक्स आहे. त्याच्यात आता मी तूप टाकून घेते आणि मग पाणी टाकून थोडं मग मळून घेऊया. आता इथं मी हे तूप आहे ना यामध्ये टाकून घेते. चला तर मी आता मिक्स करून घेते ते. इथं मी आता तूप मिक्स करून घेतलं आहे. हे पण मस्त असं आपलं मिक्स झालं आहे तूप. चला तर आता मी पाण्यामध्ये मळून घेते याला. इथं मस्त असं आता पीठ मळून घेतले मी पाण्यामध्ये. तर आपण याला आता आहे ना पाच एक मिनटं आहे ना भिजवून देऊया आणि त्यानंतर मग बाकीचं तेल देवर तापण्यासाठी ठेवते. चला तर मग आपलं पाच मिनटं भिजलं आहे पीठ. तर चला आता आपण बिस्किट करूयाला घेऊया. इथं मी ना कढईमध्ये तेल टाकलं आहे तापण्यासाठी. तर आपलं तेल तापत येईल तेव्हा आपण बिस्किट करून घेऊया. मस्त असे आहे ना बिस्किट करून घेतले. तर आता आपण इथं आहे ना तळूया गॅसवर. तेल तापायला ठेवलं आहे मी आधीच. चला तर मग तळूया आता आपण. इकडं श्रीची चालली मस्ती. श्री इकडं बघ, श्रीची चालली मस्ती. चला तर मग बघूया आता. आता मस्त असे तळून घेतोय आता आपण हे. चला तर इथं मस्त असे आपले आता बिस्किट रेडी झाले. चला तर मग या तुम्ही पण खायला.
कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, क्लिक करा. बाय.